तर हा ब्लाऊज अशा पद्धतीने जळाला होता, इस्त्री लागली होती त्याला. तर आपण हे कट केलेलं आहे इथलं कापड बाहीचा जो गोल राऊंड असतो ना तो वाला, इथपासून इथपर्यंत कट केलं आहे. अख्खी जर बाही काढायची म्हटलं तर मग साडी बऱ्यापैकी कापावी लागली असती जरा जास्तीची. हे आपण कमी कापडामध्ये शॉर्टकटमध्ये करतो. तर सगळ्यात आधी आता हे कापड जे आपण काढलं आहे ते असं जोडून घ्यायचं. इथे ही फ्रंट साईड आहे ती जोडून घेतलेलं आहे. हे असं जोडून घेतलं आपण इथे बाही ही. हे पण शेवटी जॉईंट हा थोडासा दिसणारच आहे, जॉईंटचा अर्थच तो आहे, जॉईंट हा दिसतोच. आता इथे मध्येच लेस कशी लावणार आपण, आणि त्यांना डिझाईन तर नको आहे ब्लाऊजला. डिझाईन जर केली असती ना आपण बाहीला तर मग काहीच प्रॉब्लेम नव्हता. ते जळालेलं जे आहे ना ते लगेच आपलं डिझाईनमध्ये झाकून गेलं असतं, कुठल्याही प्रकारची डिझाईन करता आली असते आपल्याला. तर ही बॅक साईड आणि ही पण बॅक साईड, हे फ्रंट साईड आहे, इकडची आतली जी आहे ती बाहेरची फ्रंट साईड आहे, त्याला टिप मारून घेतोय आपण अशा पद्धतीने. हे पण थोडंसं इथं दिसतंय, टिप बसली नाही माझी. आता इकडनं पकडते म्हणजे टिप बसली जाईल.
हे अशा पद्धतीने आपण दाबटीप टाकून घेतली त्याला नंतर. आणि आता इथे आता ही साईड आपल्याला जोडायची, तर हे थोडं उसवून घेते मी. पिकोची साईड होती ना साडीचा कोपरा म्हणजे, हे पण मी पॅक करून घेतलं आहे इथपर्यंत. आता हे बघूयात आपण, हे बरोबर कट टू कट इथपर्यंत जातं आहे आपलं. इथून इथे आता वरून डायरेक्टच दाबटीप टाकू आपण, कारण की असं करून असं करत बसलं तर त्याचे धागे सटकतील साडीच्या पिसाचे. तर आता मी डायरेक्टच टिप मारून घेते. काम सोपं दिसतंय पण ते रिअलमध्ये करताना खूप किचकट आणि अवघड जातंय ते, कारण की बाही आपण अख्खी उसवली पण नाही, तिथल्या तिथेच आपल्याला करायचं आहे सगळं. जर बाही जर काढून केली असती आपण पूर्ण तर शॉर्टकटमध्ये झालं असतं बघा, पण बाही पण काढायची नव्हती आपल्याला. इथे फिनिशिंगला प्रॉब्लेम आला बघा, इथे टिप मारून घेते थोडीशी. आता जाऊ दे, बॅक साईडच आहे ना थोडीशी.
ठीक आहे. परत ते उसवत बसा एवढ्या कोपऱ्यातून परत आपल्याला मशीन घालायला पण प्रॉब्लेम होतो, सुईची जागा. तर अशा पद्धतीने आपलं ही दाबटीप हे फिनिशिंगसहित आपलं कवर झालेलं आहे. तर आता आपण ही प्रॉपर जसं ब्लाऊज शिवतो तशी ही बाही शिवून घेऊया. याचं मी वरचं कापड कापून घेते, जे जोडलेलं सगळं आहे ते. अशा पद्धतीने इकडचं पण हे कापड होतं. तर आपलं हे झालेलं आहे. आता ब्लाऊजचं आपण शिवून घेऊयात. सॉरी, त्याच्यामध्येच टाकलं मी, त्याच्या बॅक साईडला ठेवायचं. परत मला उसवत बसवावं लागलं असतं. आता मी बाहीच्या शोल्डरच्या मध्ये ठेवलं होतं टच बटन, चुकून म्हणजे खाली ठेवायचं एवढंच लक्षात होतं माझ्या. सुईचा धागाच नाही बसला हो, प्रॉब्लेम झाला. परत टिप मारून घेऊयात.
अशा पद्धतीत आपली फिनिशिंगसहित बाही तयार झालेली आहे. हे बघा, कुठे झोल नाही, झाल नाही. आणि जे झोल येणार होते ते आपण तुम्हाला दाखवलेच कसे आपण कटआउट केले ते. इथे थोडासा येणार होता, पण आपण इथे दाबटीप टाकून तो असा येणारा फुगा इकडे आपण कवर करून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारच्या टिप्स, ट्रिक्स आणि घरगुती किस्से बघायचे असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या कोणत्या फ्रेंडचा असेल एखादा ब्लाऊज असा जळालेला किंवा काय, तर हे पण मी सांगते की मी या साडीचा जो पार्ट काढला होता तो ही साडी बघा, इथली ही पैठणीची साडी एक लाईनची. तर मी इथे हे पहा, एवढा तुकडा मी त्या साडीचा काढून घेतलेला आहे, एवढा. आता ह्याच ठिकाणी मी एवढ्या साईडला अस्तर बसवून देणार आहे त्यांना. आणि हा नेसता पण आहे, जिथे आपण कमरेला सुरुवातीचा पन्ना जो खोचतो सगळ्यात सेंटर साडीचं, तिथला हा कापून घेतला आणि वरची साईड घेतली, बॅक साईड घेतलेली नाही आहे, आपलं खालची साईड सेंटर वरती असल्यामुळं ते आपलं साडीमध्ये झाकून जाणार आहे पूर्णपणे. घालणारी बाई सोडली तर ते बाकी कोणालाही काहीही कळणार नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.